स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात Z L D प्रकल्पातून विद्यमान आमदारांचा सुळकुड पाणी योजनेला बगल देण्याचा डाव असल्याचा आरोप आज महाविकास आघाडीनं पत्रकार परिषदेत केला. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी इचलकरंजी शहरात सहाशे नऊ कोटी रुपये खर्चून अत्याधुनिक Z L D अर्थात झिरो लिक्विड डिस्चार्ज तंत्रज्ञान आधारित औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याची घोषणा स्थानिक आमदारांनी नुकतीच केली. या प्रकल्पामुळे शहराचा पाणी प्रश्न सुटेल असंही त्यांनी सांगितलं. मात्र महाविकास आघाडीनं या प्रकल्पाच्या उद्दिष्टावर आज पत्रकार परिषद घेत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नगरसेवक शशांक बावचकर यांनी Z L D प्रकल्प हा मूळ सुळकुड योजना बाजूला ठेवण्यासाठीचा प्रयत्न आहे. दोन हजार वीस साली इचलकरंजी शहरासाठी मंजूर झालेली एकशे एकसष्ट कोटींची सुळकुड योजना अद्याप कागदावरच असून विद्यमान आणि माजी लोकप्रतिनिधींनी या योजनेसाठी ठोस प्रयत्न केलेले दिसत नाहीत असा आरोप केला. तसंच पंचगंगा नदी केवळ इचलकरंजीमुळेच नाही तर एकशे एकाहत्तर ग्रामपंचायती, दोन महापालिका, एक नगरपरिषद यांच्या सांडपाण्यामुळेही प्रदूषित होत आहे हे अनेक अहवालातून स्पष्ट झालंय. दोन हजार आठ साली केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अहवाल आणि दोन हजार बारा साली कावीळ प्रकरणातील निरीक्षण या बाबी अधोरेखित करत विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्यावर हल्लाबोल चढवला. दरम्यान माजी नगरसेवक सागर चाळके यांनी गेली पंचवीस वर्ष पंचगंगा प्रदूषण मुक्तीच्या केवळ घोषणा झाल्या असून प्रत्यक्षात एकही योजना पूर्णत्वास गेली नाही. त्यामुळं फक्त काही एम एल डी सांडपाणी प्रक्रिया करून संपूर्ण प्रदूषण थांबेल ही धारणा दिशाभूल करणारी आहे असं मत व्यक्त केलं. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्र्यांनी इचलकरंजी दौऱ्यात सुळकुड योजनेबाबत कोणतंही भाष्य न करता केवळ पंचगंगा प्रदूषणावर भर दिला. त्यामुळं शासन आणि सत्ताधाऱ्यांची गंभीरता आणि शहरी पाणी प्रश्न सोडवण्याची इच्छा कमी असल्याचं दिसून येतं अशी टीका देखील त्यांनी केली. तर इचलकरंजी शहराला पाणी मिळणार का हा प्रश्न पत्रकारांनी मांडताच ज्येष्ठ नेते प्रकाश मोरबाळे यांनी या शासनाच्या योजना सर्व कागदोपत्रीच असून गेल्या आठ महिन्यात विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी कागदी मेळ आणि हातात खेळ अशा पद्धतीचं कार्य केल्याची टीका केली. मात्र इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी पाण्याचं राजकारण न करता शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी आमचा पूर्ण लढा हा चालूच राहणार असं प्रतिपादन केलं. यावेळी महाविकास आघाडीचे विविध नेते उपस्थित होते.